नमस्कार, मी प्रकाश ईश्वरा खाडे, बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी पेरू पिकामध्ये यश ऑरेंज ही व्हरायटी लावलेली आहे. ही व्हरायटी अतिशय सुंदर आहे. मार्केटला ह्या व्हरायटीला मागणी, डिमांड खूप आहे आणि मी पेरूमध्ये आंतरपीक केलेलं आहे. मला पेरूचं तरी उत्पादन मिळतंयच, पण सोबत झेंडूचं उत्पादनसुद्धा घेण्यासाठी मी आंतरपीक केलेलं आहे. यश ऑरेंज ही व्हरायटी निवडण्यामागचं कारण, मी सांगली प्रदर्शनामध्ये ही व्हरायटी बघितली होती आणि ही व्हरायटी खूप सुंदर आहे. याचं उत्पादनही चांगलं आहे, शिवाय ह्याचे फुटवे चांगले आहेत आणि माल पण पण खूप सुंदर, कलर वगैरे सुंदर आहे, म्हणून ही मी व्हरायटी निवडलेली आहे. ही यश ऑरेंज ही व्हरायटी ही ग्राहकांच्या पसंतीची व्हरायटी आहे. व्यापारी वर्गसुद्धा ह्याला प्रथम प्राधान्य देतो, म्हणून ही आम्ही व्हरायटी लावलेली आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा लावण्यासाठी खूप छान व्हरायटी आहे. सध्याच्या या खराब वातावरणात सुद्धा कमी स्प्रेमध्ये व कोणत्याही प्रकारची रोगराई याच्यावर दिसून येत नाही. कमी औषधामध्ये सुद्धा खूप फुटवे चांगले आणि क उत्पादनसुद्धा चांगलं आहे. मी आता एक तोडा झालेला आहे, हा दुसरा तोडाचा आहे. शेतकरी बंधूंनो, मी हे पेरू पिकामध्ये आंतरपीक केलेलं आहे आणि त्याचं पेरूचं उत्पादन पण मला मिळतंयच, पण यश ऑरेंज ही व्हरायटी सगळ्यांसाठी चांगली आहे आणि ही व्हरायटी शेतकऱ्यांनी निवडायला काही हरकत नाही. खूप सुंदर व्हरायटी आहे. धन्यवाद.